एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, हजार वेळा हरला तरीही हार मानू नका, कारण हार होऊन पुन्हा शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यांच्या नोंदी या इतिहासात असतात. जीवनात आनंद हा मिठाईसारखा हळूहळू चाखावा, पण दुःख हे औषधाप्रमाणे पटकन गिळून टाकावे, म्हणजे त्रास होत नाही. जीवनाचा खरा आनंद हा आपल्या मनाप्रमाणे घ्यावा, कारण दुसऱ्यांच्या मर्जीसाठी तर सर्कसमध्ये वाघाला सुद्धा नाचावे लागतेच. आयुष्यात जी व्यक्ती आपल्याला समजून सांगते, कधी वेळेला आपल्याला समजूनही घेते, तीच व्यक्ती खरं तर आपली जवळची असते व तितकीच हक्काचीही असते. आपल्यावर जळणारे लोक हे सुद्धा काहीतरी कमालच करतात. बैठकी त्यांच्या रंगतात, पण त्यांच्या बैठकीत चर्चा मात्र आपल्याच करत असतात. माणसाला काही गोष्टी विसरण्याची सुद्धा सवय असावी, कारण सर्वच जर लक्षात ठेवत राहिलो तर कदाचित जीवनाचा खरा आनंद घेणेच कुठेतरी विसरून जाऊ. खेळ जर कोणता शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिकावा, कारण त्या खेळाचा एक नियम आहे की आपला माणूस आपल्या माणसाचा कधी पराभव करत नाही. तुलनेच्या विचित्र खेळात कधीच स्वतःला अडकवून घेऊ नका, कारण या खेळाला कधीच अंत नसतो. तुलना सुरू होते तिथूनच आनंद आणि आपलेपणा संपत जातो. पंख हे पक्ष्यांनाच छान दिसतात, कारण जर माणसांना पंख फुटले तर माणसं नुसती हवेत उडत जातात, ते कधीच जमिनीवर मात्र येत नाहीत. पुस्तकं स्वतः शांत असतात, पण ती वाचणाऱ्याला मात्र घडाघडा बोलायला शिकवतात. माणसाचा राग हा माचीसच्या काडीसारखा असतो. दुसऱ्याला जाळण्यासाठी अगोदर स्वतःला जळावे लागते. माणसाचे मन हे इतके पवित्र असते, जिथे तुमच्या परवानगीशिवाय कोणती वाईट गोष्ट तुमच्या मनात प्रवेश कधी करू शकत नाही. गुळाचा चहा, काळा चहा, हायब्रीडची भाकरी, रेशनचा तांदूळ, ठेचा, चुलीवरचे जेवण आणि फाटलेली कपडे हे गरिबांचं जगणं आज श्रीमंत लोकांची फॅशन बनली आहे. फॅशनच्या नावाखाली आज पुन्हा माणूस जुनं आयुष्य आठवत आहे आणि स्वतः जगतही आहे. आई-वडिलांनी दिलेली कोणतीच शिकवण कधीच वाया जात नाही, मग ती कोणती कला असो, संस्कार असो किंवा अनुभव असो.